दही टाकला हो. थोडंसं पीठ टाकला हो. हा, पाणी टाकला हो. हे आंबील बनवू लागलो. 2 लिटर पाणी, त्या 5 वाट्या पीठ मी हे घालून तुम्हाला बनवून दावणार आहोत. हे आंबू लावलेलं आहे. हे मी सकाळा ते आंबू लावलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे सगळं माल म्हटलं घालून आंबील बनवणार आहे. तुम्हाला हे दावणार आहे. 5 वाट्या पीठ टाकलेलं आहे आणि 2 जगा पाणी टाकलेलं आहे. त्यात मी मिक्स करणार आहे. या मी ह्याला 10 मिनिटं शिजवून घेऊया. मी ह्याला एक जग पाणी टाकून हलवित आहे. त्याला शिजवून घेऊन हे सगळं करून घेऊ. पाणी टाकून 12 तास झाकून. मी याच्यात टाकणार आहे मसाला. 1 वाटी जिऱ्याचं पावडर हे मसाला टाकणार आहे. 1 वाटी मीठ टाकणार आहे. अद्रक लसूण मी 1 वाटी टाकणार आहे. मिक्स करून घेऊ. थंड पाणी आहे. लाईक करा, फॉलो करा.